आज मी माझ्याकडे खसखस होती, ती खसखस थोडी भिजत टाकली, काजूच्या बिया आणि खोबरं किस होतं वाळल्या नारळाचं ते पण भिजत घातलं. आता मी तिन्ही याची मी भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी आता एक खसखस भिजत टाकलेली एक गाळून घेते. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते हे. आता हे काजू पण काढून घेते, त्यातलं पाणी हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि ते खोबरं किस हे पण काढून घेते. घालते आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घालते यामध्ये आणि याचं मी पेस्ट करून घेते. थोडी कोथिंबीर घालते. याला आता वाटून घेते. गॅस पेटवून घेते आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे, ते गरम करायला ठेवते. आता हे मी पेस्ट बारीक करून घेतली. त्यासाठी कांदा, हिंग, तिखट, मीठ, हळद, फोडणीला जिरं आणि आलं लसूण पेस्ट आणि ही कोथिंबीर वरून टाकायला. खसखस असली तर त्यामध्ये जर तुम्ही काजू किंवा खोबरं त्यामध्ये टाकून बारीक पेस्ट केली तरी ही भाजी छान होते. मी हे करून दाखवणार आहे तुम्हाला. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे जिरं घालून घेते. हिंग, कांदा घालून घेते. आता ह्या कांदा मी छान गुलाबी कलरचा होऊ देते. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेते. त्यामध्ये हळद घालते, आणि मीठ घालून घेते, म्हणजे कांदे लवकर होते. आता यामध्ये तिखट घालून घेते आणि याला छान तेलामध्ये होऊ देते. छान लाल झालेला आहे. आता हे वाटण मी घालून घेते खसखसचं. पावर कमी करते. छान आता मिक्स करून घेते. हे पोट धुवून पाणी घालून घेते यामध्ये. नाही, मंद आचेवर शिजू देते. आता हे बघा कसा तेल सुटलेलं आहे भाजीला. आता हे शिजलेले आहे. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकून घेते. बघा छान कलर आला. तुम्हाला जर ही माझी भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला, Gramin channel ला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहून द्या की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. गॅस.